वाहतूक पोलीस आणि वाहन चालकामध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. शहाड उड्डाण पुलाजवळची ही घटना आहे. काल मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. कल्याणनगर मार्गावरील शहाड उड्डाण पुलाजवळ काल मध्यरात्रीच्या सुमारास भीषण वाहतूक कोंडी झाली. कोंडी सोडवताना वाहतूक पोलीस आणि वाहन चालकामध्ये चक्क रस्त्यावरच जोरदार हाणामारी झाली. वाहतूक पोलिसाच्या शिवीगाळ आणि मारहाणीनंतर वाहतूक कोंडीत अडकलेल्या संतप्त वाहन चालकांना प्रत्युत्तर देत भर रस्त्यात वाहतूक पोलिसाला मारहाण करत डोक्यात दगड घालण्याचा प्रयत्न केला.